बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमचा भरोसा आहे आमची जिम्मेदारी.
नमस्कार, मी सातपुडे, N C N news टीव्हीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहू शकता, देगलूरमध्ये सार्वत्रिक देगलूर नगर परिषद या अनुषंगाने मतदान केंद्र प्रमुख व मतदान अधिकारी यांचं पहिलं प्रशिक्षण या ठिकाणी पार पडलेलं आहे आणि आज आमच्यासोबत निवडणूक निर्णय अधिकारी अनुप पाटील आहेत. साहेब, कशा पद्धतीने हा संपूर्ण प्रक्रिया चालू आहे?
आपल्याला माहीत असल्याप्रमाणे देगलूर सार्वत्रिक नगर परिषदेची निवडणूक या ठिकाणी चालू आहे. त्या अनुषंगाने काल छाननीची प्रक्रिया पूर्ण झाली. आपल्याकडे एकूण सदस्यपदासाठी एकशे एकोणनव्वद नॉमिनेशन आले होते, अध्यक्षपदासाठी अकरा आले होते. काल छाननीमध्ये सदतीस सदस्यांचं नामनिर्देशनपत्र अवैध ठरलेलं आहे आणि चार नगराध्यक्ष नॉमिनेशन्स हे अवैध ठरलेले आहेत. त्या अनुषंगाने एकूण पात्र उमेदवारांची आपण यादी तयार केलेली आहे. आज इलेक्शनच्या अनुषंगानं पहिलं प्रशिक्षण आपण या ठिकाणी आयोजित केलं होतं. त्या ठिकाणी आपलं उपविभागीय अधिकारी कार्यालय या ठिकाणी प्रशिक्षणाचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या या प्रशिक्षणाच्या अनुषंगाने मुख्य निवडणूक निरीक्षक महेंद्र कुमार कांबळे साहेब, ॲडिशनल कलेक्टर हिंगोली हे देखील आज त्या ठिकाणी उपस्थित होते. सर्व जे काही मतदान केंद्राध्यक्ष असतील किंवा मतदान अधिकारी असतील यांना डिटेल प्रशिक्षण आपण या ठिकाणी दिलेलं आहे.
एकूण शहरामध्ये किती बूथ संख्या आहे
एकूण शहरामध्ये सत्तेचाळीस मतदान केंद्र आहेत.
आणि एकूण सत्तेचाळीस केंद्रावर किती कर्मचारी या ठिकाणी?
आपल्याकडं आता तर सध्या तरी वन प्लस थ्रीच्या अनुषंगानं आपण कर्मचाऱ्यांची केलेली आहे. आपण एकूण तीनशे कर्मचाऱ्यांना आदेश दिलेले होते. त्या अनुषंगानं बऱ्यापैकी नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के उपस्थिती सगळ्यांची होती. सर्वांना व्यवस्थित प्रशिक्षण देण्यात आले.
जे प्रशिक्षणाला उपस्थित नव्हते त्यांच्यासाठी नोटीस काढण्यात आली.
नाही, प्रशिक्षणाला फक्त दहा ते बारा लोक उपस्थित नव्हते, ते पण आपण आढावा घेणार आहोत. जर खरंच जेन्युइन कारण असेल तर एखाद्या टेक्निकल बाबीमुळे आले नसेल तर काही अडचण नाही, पण जर काही जसं उद्भवलंच एखादी परिस्थिती तर आपण नोटीस.
अर्ज माघार घेण्याची अंतिम तारीख?
नाही, माघार घेण्याची अंतिम तारीख आज, उद्या आणि परवा एकवीस तारखेला शेवट आहे. त्यामध्ये म्हटलेले आहेत किंवा छाननी अंती ज्या ठिकाणी अपील झालेले नाही त्या ठिकाणी एकवीस तारखेपर्यंत माघार घेऊ शकतात. ज्या ठिकाणी अपील जिल्हा न्यायालयामध्ये गेलेले आहेत अशामध्ये पंचवीस तारखेपर्यंत आपल्याला माघार घ्यायची मुदत आहे.
सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नीलम कांबळे मॅडम या ठिकाणी आहेत आणि ते मतदारांना आवाहन सुद्धा करणार आहेत. मॅडम, काय सांगणार आहात?
देगलूर नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक सुरू झालेली आहे. निवडणुकीची पूर्ण प्रक्रिया सुरू आहे. आज पहिलं प्रशिक्षण पण झालेलं आहे. दोन डिसेंबरला आपलं मतदान आहे. शहरात एकूण सत्तेचाळीस मतदान केंद्रावर मतदान होणार आहे. शहरातील सर्व नागरिकांनी आपला मतदानाचा कर्तव्य आणि हक्क घराच्या बाहेर पडून बजावावं. आम्ही त्यासाठी घंटागाडीवर अनाऊन्समेंट करते. शहरात विविध ठिकाणी बॅनर लावलेले आहेत. शाळेत जाऊन आम्ही प्रचार प्रसार केलेला आहे. लोकांना आपण मतदान करावे यासाठी एक शपथीचा पण प्रोग्राम अरेंज केला आहे. काही शाळा कॉलेजमध्येच ती शपथ पण झालेली आहे. आम्ही शहरातील नागरिकांना आवाहन करतो की आपलं मत हे अत्यंत मौल्यवान आहे, त्यामुळे सर्वांनी घराच्या बाहेर पडून मतदान करावे.